महाड तालुक्यातील आमशेत गावातून एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. मुलीचे वडील विलास हरिभाऊ पवार, राहणार आमशेत, यांनी याबाबत महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल केली आहे. विशाखा विलास पवार, वय पंधरा वर्ष असे अपहरण झालेल्या मुलीचे नाव असून कोणत्या तरी अज्ञात इसमाने ती अल्पवयीन आहे ही माहिती असून सुद्धा अल्पवयीन मुलीस फूस लावून फिर्यादी यांचे कायदेशीर रखवालीतून पळवून नेल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी दिली आहे. दिनांक चौदा मे रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी यांच्या राहत्या घरातून विशाखा हिचे अपहरण झाले असून पोलीस अज्ञात आरोपीचा शोध घेत आहेत. अपहरण झालेल्या मुलीची उंची चार फूट सहा इंच, रंग सावळा, केस काळे लांब, नाकात पिवळसर धातूचे रिंग, अंगात काळा टॉप, काळी निळी जीन्स, हातात निळ्या रंगाच्या पाटल्या असे पोलिसांनी तक्रारीमध्ये वर्णन केले आहे. याबाबत अज्ञात आरोपी विरोधात महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे भादवीस कलम तीनशे त्रेसष्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजहंस नागदिवे हे गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.